हनुमान मंदिर मारवाडी धर्मशाला, वजिराबाद नांदेड येथे मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट. वजिराबाद भागातील हनुमान मंदिर येथे सकाळी देवदर्शनासाठी जाणाऱ्या भगिनींना या कुत्र्यांचा मोठा त्रास होत आहे. तसेच या परिसरातील प्राथमिक शाळेसाठी जाणारे लहान लेकरे यांच्या अंगावरही हे कुत्रे धावून जात आहेत. तरी आदरणीय mahanagarpalika प्रशासनास येथील नागरिकांनी या त्रासापासून त्वरित त्यांची मुक्तता करावी आणि या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त लवकरात लवकर करावा अशी विनंती सदर भागातील नागरिकांनी व्यक्त केली आहे. सदर परिसरात जवळपास अठरा ते वीस मोकाट कुत्रे यांचा मुक्त संचार आहे. सदर परिसरातील लोकांना घराच्या बाहेर निघणे जिकिरीचे ठरत आहे.